नमस्कार, तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला रुटीन ब्लॉग तुमच्याशी शेअर करत आहे. तर आता मी चालली आहे केदारेश्वर मंदिरात आणि आता मी आहे केदार चौकमध्ये. तर तिथून घरापासून काही मंदिर जास्त दूर नाही आहे, पण तरी कामं भरपूर असतात, त्यांनाही दुकानात जावं लागतं. त्या कारणानं आम्ही नेहमी गाडीवरच जातो. तर हे आमचं केदारेश्वर मंदिर आहे आणि हा इथला भव्य परिसर, भरपूर मोठी जागा आहे. तिथे भरपूर मोठे कार्यक्रमसुद्धा होतात आणि काही दूरचे प्रवासी इथे आलेले होते, तर तेही ब्लॉगमध्ये आलेले आहे. आणि माझी शिवांशी तर तिला व्हिडिओमध्ये यायचं असते, कार्टून म्हणा करायचीच असते. तिला पाय धुवायला सांगितले, ती नेमकी आंघोळ करते. त्यानंतर आपण मंदिराच्या आतमध्ये शिरलेलो आहोत आणि शिवांशीचा छोटासा गडू, तिचा स्पेशल असे गडू असतात, तिचा पण एक छोटासा गडू आहे. ते पाणी भरून आणते आणि फक्त पाण्याशी खेळत असते, तिला मंदिराशी काहीही घेणं देणं नाही आहे. मग आपण गर्भगृहात शिरलो. त्यानंतर मला तिथे जागा नव्हती मिळाली, पहिले उभीच राहिली. त्यानंतर मी मस्त पूजा केली. देवदर्शन झाल्यानंतर मी मंदिराच्या मागल्या साईडला गेली, तर तिथे भरपूर अशा मूर्त्या आहे. स्वामी समर्थ समर्थाच्या मूर्तीपासून साईबाबांच्या मूर्तीपर्यंत, श्री श्रीराम, सीतामाता, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी, कृष्ण राधा सर्वांच्या मूर्त्या तिथे स्थापित केलेल्या आहे. आणि या ज्या शिवलिंग तुम्हाला दिसत आहे त्यासुद्धा आता स्थापित केलेल्या आहे. आणि शेवटची मूर्ती ही आमची विश्वकर्माची. अशी आमची भव्य दिव्य केदारेश्वरची शिवलिंग आहे. कधी आलात वरुडमध्ये तर भेट द्यायला नक्की या. आणि शिवांशी तर आम्ही पूजा केली तर ती फक्त गाभाऱ्याकडे फिरत असते, बाकी तिला काहीही महत्त्वाचं नाही वाटत. छोटी आहे, तिला काही कळतही नाही म्हणा. त्यानंतर आम्ही मस्त बाहेर निघालो. तर वातावरणही छान होतं, थोडी ऊन थोडी सावली असं वातावरण होतं. शिवांशी पडायला लागली. आणि हे अगदीच केदारेश्वर मंदिराच्या बाहेर कालभैरव यांचं मंदिर आहे. छान आहे, पौराणिक मंदिर आहे. तसं तर केदारेश्वरचं भरपूर मान्यता आहे या मंदिराची. हे जे मी स्टार्टिंगलाच सांगितलं, ही वटवृक्ष आहे. इथे वटपौर्णिमेला भरपूर जणी पूजा करतात इथे. आणि हे छोटं मंदिर हनुमानजीचं आहे. त्यानंतर लगेच मंदिराच्या बाहेर शिरल्यानंतर ही अशी वस्ती लागते आणि केदार चौक मी आधीच दाखवलेला आहे. आणि हे माझं घर. इथे आमचे किंगरीवाले आप्पा आले होते, त्यांना आम्ही धान्य देत असतो. माझ्या आईकडे सुद्धा जातात ते. आणि ही शिवांशी बडबड बडबड करत चालली होती. माझी ताई स्वयंपाक करत होती आणि मग मी लगेचच कणिक मळायला घेतली.
माझं काम चालूच होतं तर शिवांशीचं इकडे काहीतरी चालू होतं. मस्त कणिक मुरायला ठेवली आधी आणि वातावरणाचा आस्वाद घ्यायला मी वर जाते म्हटलं. तर वातावरण काही ठीक नव्हतं आणि त्यात मी मिरच्या पण वाळू टाकलेल्या होत्या, तर भीतीही वाटत होती. हा आमचा घराबाहेरचा परिसर. शिवांशी बघा त्यांची केसं करत आहे, जशी वेणी वेणी घालून देत आहे त्यांना. तेवढ्या वेळात माझी कणिकसुद्धा मळून झाली पटकन, कारण यांना बारा वाजता जायचं असतं, तर मलाही पटपट आवरावं लागतं. सकाळी उठून मंदिरात गेल्यानंतरच मी सर्व कामं करते. त्यानंतर लगेचच मी पोळ्या करायलासुद्धा घेतल्या. मला जास्त वेळ होऊ नये म्हणून मी आधीच उंडा मळून ठेवते आणि त्याचे लाद्या पण करून ठेवते, त्याने पटपट पोळ्या पण उरकतात. आणि लगेचच मग मी तेल टाकून घेतलं तव्यावर आणि पटकन पोळ्या पण करून घेतल्या आता. त्या कारणाने मला जसं म्हणाल तसं मी करत करत असते. तिकडे माझी पनीरची पण भाजी झालेलीच होती, थोडी गरम करून घेतली आणि माझा स्वयंपाकच तयार होता. नंतर लगेचच यांना मी पोळ्या पण चालू होत्या आणि दोन तीन कामं मी एकसाथच करत असते, कारण सराव झालेला आहे आता. आणि लागे हात बेसिंगमध्ये भांडे काही पडलेले, म्हणून म्हटलं आता नळ येतेच थोड्या वेळात, म्हणून पटकन भांड्यांना पण हात लावून घेतला, म्हणजे ते पण उरकून उरकून जाईन. कारण थोडं बसलं तर मग कामंसुद्धा करूशा वाटत नाही, म्हणून जसे दिसले तसे मी कामं करत असते. यांना दुकानात जायचं होतं म्हणून यांना ताट वाढून दिलं. पटकन हे जेवायला बसले आणि बाहेर जाऊन पाहते तर काय नळसुद्धा आलेला. मग माझी धांदरच उडते, कारण नळ ज्या दिवशी असते त्या दिवशी कामं भरपूर असतात ना, त्या कारणानं मला उरकत नाही पटपट. म्हणून मला जसं जमते तसं मी करते. त्यांना एकदाचं जेवण करायला दिलं तर मीही मोकळी होऊन जाते, म्हणजे माझ्या कामं करायला मोकळी होऊन जाते ना मी. त्यानंतर मी पटपट भांडी घासून घेतली पे पिण्याची आणि इकडे पाणीसुद्धा भरत होती. आमचा स्पोर्ट्समध्ये नळ आहे, कारण अंदरची फिटिंग व्हायची आहे, त्या कारणाने स्पोर्ट्समध्येच सध्या पाईप वगैरे फिट करून तिथेच पाणी भरतो आम्ही. गरमी पण होत होती, चिडचिडसुद्धा वाटत होतं, कारण मंदिरातून आल्या आल्या. आणि छान माझी झाडं जशी माझ्या आईकडे आहे तशीच माझ्याकडे पण मी लावलेली झाडं आहे, त्यांना पाणी दिलं. मला खूप आवडतात झाडं. आणि ही माझ्याकडच्या गाड्या, नळ आलं की मी सगळंच एकानेच करून घेते.
ही माझी गाडी आणि ही माझ्या दादाची गाडी आहे. पटपट कामं उरकून घेते. तसंच लागे हात मस्त कूलर पण भरून घेतला आणि माझ्या रूममधला पसारा तुम्ही बघू शकता. मंदिरात जाते तेव्हा खूप घाईने जाते, म्हणून मी जसंच्या तसंच टाकून जाते. तिकून आल्यावर मग हे सगळं मला आवरावं लागतं. ही माझी रूम आहे आणि एकसाथ चार पाच कामं माझे चालूच असतात. आणि लगेच मग मी बाथरूममधले कपडे पण धुवायला घेतले, कारण उन्हाचं सांगता येत नाही, कधी कधी ऊन कधी सावली असं वातावरण होतं आज. आणि एकदाचे कपडे वाळले नाही की ते ओलेच खाली आणावे लागतात, मग त्याचा वास येतो. त्या कारणाने मी पटकन जसे लागले तसेच मी धुवून घेतले आणि पटकन ऊन होते तोपर्यंत वाळू टाकून दिले. आणि कधी कधी तर दुपारी इतकी ऊन असते की मी दुपारी कपडेच धुवत नाही. एकदम पाचच्या नंतर धुतले तरी ते वाळून जातात. त्या खाली आले तर वाटलं की बाथरूममध्ये एक हात मारून घ्यावं, म्हणून मी बाथरूमकडे वळले तर बाथरूम तर जास्तच कसंतरी होऊन गेलं होतं. त्या कारणाने पटपट धुवायला लागले. खूप डागं त्यावर असतात ना, लवकर निघत नाही. मला ते ब्रशनं आवडत नाही, कारण ब्रशने जास्त डाग निघतच नाही ना. त्या कारणाने मग मी आपली छोटी घासणी असते त्यानेच हात मारून घेते बाथरूममध्ये. आणि भिंतीवर काही शितोळे असतात, तेही आपण घेऊनच घेतो, तसं मीही घेतले. आणि काही दिवसापासून आमच्याकडे उंदीर मामाचा जास्त प्रसंग चालू होते. ते बाथरूमच्या त्या हॉलमधूनच येणं जाणं चालू होतं त्यांचं. अशा प्रकारे माझे सर्व कामं झाले. ही फक्त एक वाजेपर्यंतची कामं आहे. अशा प्रकारे माझा रुटीन इथे कंप्लीट झाला एक वाजेपर्यंतचा. ओके, नेक्स्ट भागात मिळू.